अहमदनगर दलित वस्तीसाठी आलेला निधी इतर दुसऱ्या ठिकाणी वापरण्यात आल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादी ग्राहक संरक्षण समितीचे पाथर्डी तालुका अध्यक्ष अरविंद सोनटक्के यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये केला आहे. पाथर्डी नगर परिषदेनं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्ती सुधार योजना या लेखी शीर्ष अंतर्गत नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक 2 तसेच पाथर्डी नगरपालिका अंतर्गत 9 ठिकाणी जी कामं केली आहेत ती या लेखा शीर्षकात निधीतून केलेली असली तरी ती दलित वस्ती सोडून इतर ठिकाणी सर्व वस्तींमध्ये केली आहे. त्यामुळे अनुसूचित जाती उपाययोजना अंतर्गत केलेला हा खर्च अनाठाई आणि योजनेला धरून केलेला नाही. त्यामुळे अनुसूचित जाती जमाती हा वर्ग लाभांपासून वंचित राहिलाय. सदर कामेही अतिशय दर्जाहीन आणि अपूर्ण स्वरूपाची झाली आहेत. या कामांची तक्रार संदर्भात क्रमांक 1 नुसार आयुक्त साहेब, समाज कल्याण विभाग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन आणि जिल्हाधिकारी यांना तक्रार करण्यात आली होती. या तक्रारीवरून आयुक्त समाज कल्याण यांच्या सह दिनांक 24 सप्टेंबरला 24 जुलैला संयुक्त तपासणी संबंधित तक्रारदार नगर परिषद पाथर्डीचे अधिकारी, कर्मचारी आणि तपासणी समितीद्वारे संयुक्त स्थळ पाहणी करण्यात येऊन नगर परिषदेच्या केलेल्या कामांची चौकशी केलेली आहे. त्या अनुषंगानं मुख्याधिकारी नगर परिषद पाथर्डी यांना आणि इतर लोकसेवकांना दोषी धरण्यात आले. सदर कामात मोठ्या प्रमाणात अनियमितता झाल्याचं सिद्ध होतंय. सदर योजना ही अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकांसाठी विशेष घटक मधील नागरिकांसाठी लागू आहे. या योजनेमधील निधीचा इतर ठिकाणी खर्च करण्यात आल्यानं शासनाच्या या योजनेचा उद्देश सफल झाला नाहीये. अनियमिततेबाबत जबाबदारी निश्चित करून तातडीनं गुन्हे दाखल होणं गरजेचं आहे आणि त्यातील बऱ्याच कामांच्या कागदपत्रांची पूर्तता मुख्याधिकारी आणि नगरपरिषद कर्मचारी यांनी जाणीवपूर्वक चौकशी समितीसमोर केली नाही. त्यामुळे या योजनेत आर्थिक घोटाळा मोठ्या प्रमाणात झालाय. इतरही बऱ्याच कामात कागदोपत्रात अनियमितता दिसून येत आहे. सदर 11 कामांची चौकशी झाली असल्यामुळे संबंधित मुख्याधिकारी, विभाग प्रमुख, ठेकेदार आणि इतर लोकसेवकांवर उपरोक्त कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात यावा आणि सदर अहवाल जिल्हाधिकारी आणि सह आयुक्त प्रशासन कुठलीही कारवाई करताना दिसत नसल्यानं हे संबंधित लोकसेवकांना पाठीशी घालत असून तातडीनं गुन्हा दाखल व्हावा, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 8 ऑक्टोबरला आंदोलन, बैठा सत्याग्रह उपोषण करण्यात येईल आणि कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही तर उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबादकडे दाद मागण्यात येणार असल्याचं राष्ट्रवादी ग्राहक संरक्षण समितीचे पाथर्डी तालुका अध्यक्ष अरविंद सोनटक्के यांनी माहिती दिली आहे.
अरविंद दगडू सोनटक्के, राहणार कसबा पेठ पाथर्डी, जिल्हा अहमदनगर.
मी राष्ट्रवादी ग्राहक संरक्षण समिती पाथर्डी तालुक्याचा अध्यक्ष ह्या नात्याने आज आपल्यासमोर उभा आहे. त्याचं कारण असं आहे की आमच्या पाथर्डीच्या नगरपरिषदेमध्ये विकासाची कामं चालू आहेत, परंतु ती विकासाची काम होत असताना ज्यामध्ये काही निधी की जे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे दलित वस्ती सुधार योजना या लेखाशीर्षाखाली काही कामांसाठी निधी मंजूर करण्यात आला, परंतु पाथर्डीच्या मुख्याधिकारी की जे सध्या प्रशासक आहेत आणि त्यांच्या अधिकारी वर्गाने या कामामध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता केलेली असल्याने गेल्या 4-5 वर्षापासून जी काही कामं झाली किंवा 2017 ते 2024पर्यंत जी कामं झाली त्या कामामध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता आहेत की ज्यामध्ये त्या सर्व दलित वस्तीच्या संबंधातीलच आहेत. दलित वस्तीचं काम करणं म्हणजे त्या वस्तीला परत 10-20 वर्ष परत निधी मिळत नाही आणि असा निधी अनाठाई खर्च करणं ही सर्व बाब चुकीची आहे. परंतु आमच्या पाथर्डीच्या मुख्याधिकारी आणि त्यांच्या सर्व अधिकाऱ्यांनी मिळून या ठिकाणी गौडबंगाल करून अशी कामं की जे सवर्ण वस्तीमध्ये करण्यात आली आणि जो दलितांसाठी मिळणारा निधी आहे त्या निधींपासून तो समाज जे नवबौद्ध आहेत, जे दलित आहेत, जे मागासवर्गीय आहेत त्यांना वंचित ठेवून त्यांना परत वंचितच ठेवण्यात येत आहे की ज्यांच्यासाठी निधी आला तो खर्च न करता दुसऱ्या अनाठाई खर्च करण्यात आला आणि तेही कामं जी करण्यात आली ती निकृष्ट दर्जाची करण्यात आलेली आहेत.
NTV news Marathi, Ahmednagar.